Kolhapur आतील बिनखांबी चौकानजीक असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात 56 भोग पूजेचं गुरुवारी आयोजन केलं होतं. या निमित्तानं असंख्य भाविकांनी सुमारे 450 प्रकारचे अन्नपदार्थ श्री स्वामी समर्थांना अर्पण केले.
Kolhapur आतील बिनखांबी गणेश मंदिर चौकानजीक जाधव कुटुंबियांच्या मालकीचं स्वामी समर्थ मंदिर आहे. या मंदिरात असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. नुकतीच अन्नपूर्णा शाकंभरी पौर्णिमा संपन्न झाली. या निमित्तानं श्री स्वामी समर्थांना 56 भोग अर्पण करण्याचं नियोजन निर्मला जाधव, दत्तात्रय जाधव आणि कुलदीप जाधव यांनी केलं होतं. या पूजेसाठी विविध अन्नपदार्थ मांडण्यात येणार होते. या पूजेसाठी अनेक भाविकांनी अन्नपदार्थ बनवण्याची जबाबदारी स्वीकारली होती. एक दोन करत तब्बल 458 प्रकारचं अन्न, खाद्य, फळं आणि भाज्यांचा नैवेद्य स्वामी समर्थांच्या मंदिरात अर्पण करण्यात आला. ही पूजा पाहण्यासाठी आणि शाकंभरी अन्नपूर्णा रूपातील स्वामींच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गुरुवारी रात्री उशिरापर्यंत मंदिरात गर्दी केली होती. या निमित्तानं मंगलधाम इथं प्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसंच श्री स्वामी समर्थांच्या भजनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाही अनेक भाविकांनी लाभ घेतला. या धार्मिक उपक्रमाचं नियोजन समर्थ जाधव, दीपा जाधव यांच्यासह स्वामी भक्तांनी केलं.